नमस्कार मंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ असा आहे की कवीला जाऊन डोली कसे बांधतात. तर तुम्ही बघू शकता की आपले भागी लोक सर्वजण आले आहेत ते कवीला जाण्यासाठी आणि आता आम्ही पोचतील ते आपल्या बोटीवर. कवीला जायच्या पुढे आपण देवपूजा सर्व काही करतो. नंतर बोटीला हार लावून झाला की तेव्हाच आपण कवीला जाण्यासाठी निघतात. हे आहे ते स्टार्टर मीटर आणि हा आहे तो GPS आणि हे आहे ते आपली स्टेअरिंग व्हील. आता आपली छोटी होडीसुद्धा बांधली आहे ते आपल्या पागीला. तर आता आम्ही निघाले आहे ते कवीला जाण्यासाठी. आत्ता आपले भागी लोकांनी सर्वजण समुद्रकिनाऱ्यावर हात जोडून सर्व देवांचे नावं घेऊन निघाले आहेत ते आता मासे मारण्यासाठी. कवीला जाताना आपल्याकडे जेवायला मच्छी नाही म्हणून आपण शिवराम बोटीवरून मच्छी घेण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की बोटीवरून मच्छी कशी घेतली जाते. तर आपल्याला जेवण्यासाठी दिले आहे ते जिपटे आणि ढोंबे. आत्ता आपल्या आर्यन आणि कुमारने मच्छी कापायला घेतले आहे ते आपले जेवण करण्यासाठी. आपली बोट आपल्या गावच्या बाऱ्यातून बाहेर निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या गावचा बारा कसा आहे. तर हा छोटा कव पकडण्याचा नांगर आहे. तर याला कवीवर पोचायच्या पुढेच काढून ठेवला जातो.
जेवण करण्याची तयारी करायला घेतलेली आहे आता, कारण मच्छी कापायचे पुढे आपल्या प्रसादने भात बीत सर्व करून ठेवलं होतं. हे आहे ते आपलं पॉवर मीटर आणि हे आहे ते आपली स्टेअरिंग व्हील आणि हा आहे तो आपला GPS. याच्यावर बोट कुठे जायचे कुठे नाही ते सर्व काही समजते. हा आहे तो 8चा स्पीड आणि 6 किलोमीटर. हे 6 किलोमीटर संपलं की नंबर चेंज करून आम्ही 65 किलोमीटर लांब जाणार आहेत अजून. तर ही आहे ते बोट जाण्याची लाईन. तर हा GPS असा आहे की कवीवर पोचण्यासाठी किती टायमिंग लागेल किती नाही ते सर्व काही समजते. तर तुम्ही बघू शकता की 8च्या स्पीडला आपली बोट कशी चाललेली आहे. तर फायनली आता आपलं जेवणसुद्धा झालेलं आहे. तर हे आहेत ते आपले जेवणाचे सांडके. आता आपले बाकी लोक जेवायला बसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एका सांडक्यामध्ये 2-2 3-3 जणांना बसायला लागते. जेवण करून झाल्यावर आता आपले भागी लोक सर्वजण झोपलेले आहेत, कारण कव यायला अजून टाईम आहे म्हणून. तर संध्याकाळी उठून चाय वगैरे पिऊन पुढचा व्ह्यू बघण्यासाठी आले होते. तर कसा वाटला व्ह्यू तुम्हाला नक्कीच सांगा. फायनली आपला 12 तासाचा प्रवास करून रात्री 9 वाजता पोचले आहेत ते आपली बोट कवीवर. आणि कव पकडण्याचा नांगर टाकला आहे छोटा. तर कव पकडून आपण झोपणार आहेत आणि सकाळी डोली बांधायला उठणार आहेत. तर सकाळी सकाळी आपल्या डोली बांधायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की डोली कशा बांधल्या जातात.
आपल्या डोली पूर्णपणे बांधून झाले की 2 ते 3 तासातून पुन्हा घ्यायला लागतात, कारण पाणी अपोजिट साईडला गेलं तर पूर्णपणे डोलीचा जार जातो. फायनली आता आपण डोली घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि ही लास्ट डोल असताना आपण व्हिडिओ काढली होती, कारण ही व्हिडिओ मोठी झाली नाही पाहिजे म्हणून. तर मंडळी, आपल्या आता डोली सोडायला घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की डोली विंचवर कशा सोडल्या जातात. डोल खेचायला सुरुवात केली आहे ते आता आपल्या बोटीवर. आता आपल्या डोलीची वरची बाजू आणि खालची बाजू खेचायला सुरुवात केलेली आहे. तर खालच्या बाजूला आपली साकल बांधलेली असते आणि वरच्या बाजूला आपले फुगे बांधलेले असतात. डोलीची पुढची बाजू वरती आलेली आहे, तर आता त्याला विंचवर खेचायला सुरुवात करू. डोल वरती खेचल्यावर डोलीचे सावते खादीमध्ये टाकायला लागतात, कारण डोलींचा डीक झाला नाही पाहिजे म्हणून. फायनली आता डोलीचा शेवटचा भाग खेचायला घेतलेला आहे. तर बघू आपल्या डोलीमध्ये काय येते. तर आपल्या डोलीमध्ये खाजरी, फलय आणि पापलेट आलेले आहेत. तर आपलं थोडं थोडं काम झालेलं आहे.
डोलीचा शेवटचा भाग आता त्या साईडला निवडण्यासाठी चालवला आहे. फायनली 14 डोलींचा आपल्याला गलवंट टप झाला आहे आणि थोडंसं फारतन, वाकट्या, नल, सुरमई आणि आपल्याला खाजरी आणि फलीसुद्धा होते. तर आपल्या डोलीमध्ये एक मोठा कासवसुद्धा आला होता आणि त्याला पूर्णपणे पाणी वगैरे पाजून त्याला थोडा शांत बसवला, नंतर आम्ही पाण्यात सोडला. सर्व डोलींची पापलेट पुन्हा परत एकदा फ्रेश धुवायला घेतले आहेत, कारण ती याच्या पुढे अजून फ्रेश राहिली पाहिजे म्हणून. आपल्याला एक खाजरे आणि 3 फले आल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता साईज केवढी मोठी आहे. आता आपला बर्फ काढायला सुरुवात केलेली आहे त्या आपल्या आर्यनने. आपला बर्फ कुटायला सुरुवात केलेली आहे त्या आपल्या कुमारने. तर तुम्ही बघू शकता की बोटीमध्ये बर्फ कसा कुटला जातो. हे आपले पापलेट आहे ते आता या कोरूममध्ये टाकणार. आता आपला बर्फ घेऊन आलेला आहे. तर आता आपण कोरूममध्ये बर्फ टाकून मस्त त्याला व्यवस्थित पातळ करून नंतर पापलेट टाकणार.
आत्ता आपले पापलेटसुद्धा पातळ करून झालेलं आहे. ते परत एकदा पापलेटच्या वरतून बर्फ टाकून व्यवस्थित पातळ करून घेऊ. आपलं फारतनसुद्धा आता बर्फामध्ये व्यवस्थित मारायला सुरुवात केलेली आहे. आपल्या फारतांच्या वरतून व्यवस्थित बर्फ मारून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यावरतून खाजरी फलई टाकू. तर आपल्या सुरमईसुद्धा चौकोन टपामध्ये बर्फ मारून व्यवस्थित ठेवायला सुरुवात केलेली आहे. संपूर्ण मच्छीवर आता बर्फ मारून झालेला आहे. फ्राय करण्यासाठी आपल्या मामाने पाले मासे कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाले मासे किती ताजे ताजे आहेत. तर मंडळी, रात्री आम्ही जाली बांधली होती तेव्हा आम्हाला बोंबील मावरा होता. तर तेच फ्रेश पाण्याने धुवून मस्त चौकन टपामध्ये बर्फ मारून पॅक करायला सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही सकाळी सकाळी डोली बांधल्या होत्या तेव्हा आम्हाला पापलेट गलवंट टाप होते. परत एकदा पापलेटवर बर्फ टाकून व्यवस्थित त्याला पातळ करून घेऊया आता.
आपल्याला दुसऱ्या दिवशीसुद्धा फारतन कमीच होतं आणि ते सुद्धा आता बर्फामध्ये मारायला सुरुवात केलेली आहे. आता आपल्या फारतनवर सुद्धा बर्फ मारून झालेला आहे. तर मंडळी, आम्ही संध्याकाळचा आर बांधला होता तेव्हा आम्हाला 12 का 13 फलई होत्या. तर फलईंची साईज कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपल्या फळईसुद्धा बर्फामध्ये व्यवस्थित आता ठेवायला सुरुवात केलेली आहे. आम्ही 5 ते 6 दिवसावरून छोट्या मच्छीच्या डोली बांधल्या होत्या. तर छोट्या मच्छीच्या डोलीमध्ये कर्दी मावरा आहे. तर बघू शकता तुम्ही किती लाल लाल कर्दी आहे. आता आम्ही घरी जायची तयारी करायला घेतली आहे, कारण आता आमचा बर्फसुद्धा संपला आहे म्हणून. तर तुम्ही कर्दी बघू शकता किती लाल लाल कर्दी आहे. तर मंडळी, आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.